मंडळी, आज आपण बघतोय सर्वांची लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी प्रत्येकाची फेवरेट असणारी अशी भेंडीची भाजी. तर सिंपल अशी आहे. सगळ्यात आधी भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. नंतर नेहमी जसं कट करतो त्या पद्धतीने कट करायची आहे. कट करून झाल्याच्या नंतर इथं बघू शकता आता मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी टाकली की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे, ठेचलेला लसूण. लसूण परतला की त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. छानपैकी हे भाजून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकलेलं आहे. छानपैकी कांदा आणि लसूण परतून घ्यायचं आहे आपल्याला. आज आपण भेंडीच्या भाजीमध्ये बटाटा टाकून म्हणजे आलू भेंडी बनवतोय. लहान मुलांच्या आवडीची आहे पण मोठ्यांच्या पण आहे आणि झटपट तयार होते. आता बघू शकता कांदा छानपैकी आपला भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये मी हिंग ॲड केलेला आहे. पुन्हा छान असं परतून घ्यायचं. थोडीशी हळद टाकलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक बटाटा आहे त्याची साल काढलेली आहे आणि छान बारीक असा कट करून घेतलेला आहे. जास्त मोठा ठेवायचा नाही, नाही तर शिजायला वेळ लागू शकतो. बारीक असा कट केलेला आहे जेणेकरून हा लवकर शिजला जाईल. आता छानपैकी परतून घ्यायचा आहे पुन्हा एकदा आणि याच्यावरती ना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे याच्यावरती आपल्याला थोडंसं आहे ना मीठ टाकायचं, म्हणजे बटाटा ना लवकर शिजला जाईल, त्यासाठी मिठाचा वापर करायचा आहे. मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता मी तर सेंधव मीठ वापरते, तुम्ही कोणतं वापरत असाल ते इथं वापरा. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता ना ह्याच्यावरती मंडळी सगळ्यात अगोदर आहे ना झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की काय होईल, बटाटा जो आहे ना लवकर शिजला जाईल. म्हणजे जेव्हा आपण भेंडी ॲड करू तेव्हा जास्त वेळ लागणार नाही भाजी शिजण्यासाठी, तर त्यासाठी बटाटा आधी शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता एक 3-4 मिनटं असंच गॅसची फ्लेम कमी ठेवून मी झाकण ठेवलं होतं, एक 3 मिनटं तरी ठेवायचं. बघू शकता आता बटाटा अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये ही भेंडी टाकून घेतलेली आहे. भेंडी तुम्ही बघू शकता अजिबात पाणी नाही आहे तिला, एकदम कोरडी आहे. तर कोरडीच पाहिजे, नाही तर जर का पाणी थोडं पण असेल ना तर भाजी आपली चिकट होण्याची शक्यता असते. तर बघू शकता छानपैकी असं परतवून घ्यायचं. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, छान दिसत आहे बरं का भेंडी आणि बटाटा. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं मी, थोडंसं मिक्स करायचं हे. आता याच्यामध्ये आपल्याला वरतून असे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता मी हळद टाकून घेतली, अगोदर थोडीशी टाकलेली हळद टाकून घेतली, त्याच्यानंतर घरचं लाल तिखट टाकलेलं आहे. आता काश्मीरी मिरची पावडर टाकायची. आता कोण कोण मिरची टाकून पण बनवतं, मी लाल मसाला टाकून बनवलेली आहे. मिरची टाकूनसुद्धा छान होते, पण मला लाल मसाला बनवून केलेली भाजी जास्त आवडते. तर इथं काश्मीरी मिरची पावडर टाकली, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे जेणेकरून चव अप्रतिम येईल. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता आता रंग किती सुरेख आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, भेंडीच्या भाजीवरती अजिबात आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवलं की भांड्याला पाणी सुटतं आणि भाजी चिकट होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवून, आणि अशीच भाजी शिजवायची आहे. झाकण अजिबात ठेवायचं नसतं भेंडीच्या भाजीवर. आता कोण कोण लिंबूसुद्धा पिळतं बरं का, कोण दहीसुद्धा टाकतं भेंडीच्या भाजीमध्ये, म्हणजे चिकटपणा येऊ नये त्यासाठी. मी असं काही केलेलं नाही आहे.
सिंपल अशी बनवलेली आहे. बघू शकता छानपैकी असं मिक्स करत राहायचं आपल्याला. एक 5 ते 6 मिनिटाच्या नंतर बघू शकता आता मस्त इथं भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता राहिलेलं मी थोडंसं मीठ टाकून घेतलं, अगोदर थोडंसं टाकलेलं होतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं बटाटा शिजावा त्यासाठी, नंतर मीठ टाकून घेतलं भाजीला. बघू शकता मस्त इथं आपली इथं भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.